तातडीने लावत नसल्यामुळे निष्पक्षपणे चौकशी व्हावी म्हणून मी त्यांच्यापर्यंत पदहस्त ढुंगण चल अशा पद्धतीने जाऊन निवेदन देत आहे. गेल्या तीस तारखेलाच जिल्हा परिषदेवरून टपाल आला असताना देखील चौकशी कमिटी लावत नाही आणि म्हणून मी त्यांना निवेदन देण्यासाठी जात आहे. कार्यालयां पातळीवरील अशा पद्धतीचा बेजबाबदारपणा गावागावामध्ये भ्रष्टाचारासाठी कारणीभूत आहे. विकास कामं ही निकृष्ट दर्जाची होत आहेत, विकास कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत कारण त्याच्यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार होत चाललेला आहे. हा भ्रष्टाचार होऊ नये म्हणून जबाबदार अधिकाऱ्यांची जबाबदारी असते, मात्र ती जबाबदारी टाळल्या जात आहे. यासाठी या पंचायत समितीच्या प्रमुख अधिकारी म्हणजे गटविकास अधिकाऱ्यास मी निवेदन देण्यासाठी जात आहे. चौकशी कमिटी लावण्यासाठी टाळाटाळ जी चालू आहे ती मॅनेज करण्यासाठी तर नाही ना, यासाठी मी निवेदन देण्यासाठी जात आहे. हे अत्यंत गैर आहे. भ्रष्टाचार सगळ्या कामापेक्षा अत्यंत महत्वाचा असतो काढण्यासाठी. भ्रष्टाचार काढला तरच चांगली कामे होत असतात. ही जर चांगली कामे नाही झाली तर शासनाचा निधी काय कामाचा, काय कामाचा. आणि म्हणून हा भ्रष्टाचार काढण्यासाठी तातडीने बीडीओने काय केली पाहिजे, चौकशी कमिटी नेमली पाहिजे. जवळपास सहा सहा दिवसापासून ही चौकशी कमिटी लावत नाहीये आणि म्हणून राणी सावरगावचा भ्रष्टाचार मॅनेज करण्यासाठी हा सगळा प्रकार सुरू आहे, मॅनेज करण्यासाठी हा सगळा प्रकार सुरू आहे असं मला वाटतंय.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.